ससूनचे अधिकारी भ्रष्टाचारी निघाले, ऍक्सिडेंट प्रकरण झालं, खोटा रिपोर्ट दिला गेला. हे पुण्यात पहिल्यांदाच घडलंय का? महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडलंय का? बऱ्याच अधिकाऱ्यांकडं बऱ्याच नेत्यांची किंवा चेले चपाट्यांची सेटिंग असते. कधी एखादी जर अत्यावश्यक गोष्ट असेल, सर्वसामान्य माणसाला साधं ससून मध्ये सुद्धा जाऊ द्या, लगेच त्या ठिकाणी त्या पेशंटचं ऍडमिशन होतं का बघा, गर्दी पण तेवढीच असते. साधं पोलीस आयुक्तात सर्वसामान्य माणसाला जाता येतं का बघा, नाही जाऊ शकत. तिथं दारूच्या बाटल्या कशा काय पोचतात तेही ढिगाणी. सहज तुम्ही पुण्यामध्ये रात्री अपरात्री, खरं तर पोलिसांच्या गस्त असतातच, नाही अशातला भाग नाही, परंतु प्रचंड व्यसनांच्या नशामध्ये जर एखादा प्रवास करत असेल आणि अपघात घडला असेल, ज्यांनी दारू पिली त्याचं आपण समजू शकतो तो पिदाड असेल म्हणून किंवा त्यांनी घेतली असेल, पण जे ती मुलगा आणि मुलगी जे गेले ते रात्री सुद्धा का फिरत होते याचा सुद्धा सारासार विचार आपण करणार आहोत की नाही. एवढ्या उशिरा का, कुठं कुठल्या कामाला गेला होता, याचं उत्तर कुणीच देऊ शकणार नाही. मला मूळ मुद्द्यावर परत यायचंय, पण त्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, जिजाऊंच्या पुण्यामधून बोलतोय, शिवरायांच्या पुण्यामधून बोलतोय, बरं बोलण्यापेक्षा खरं बोलत असतो आणि खरं मांडतो पण. तुम्हाला सांगू का, ही जी सरकारी सिस्टीम आहे ना कुठल्याही हॉस्पिटलची, इतके निगरगट्ट कर्मचारी आणि अधिकारी असतात, अहो अक्षरशः जनावरासारखी ट्रीटमेंट तिथल्या पेशंटला देतात. आणि तिथंच गुन्हेगार सुद्धा असतात, 11-11 महिन्याच्या त्या लीजवर आलेले असं आपण म्हणूया, ज्यांनी ठाण मांडून बसतात त्यांची जाऊन तुम्ही VIP treatment बघा, सर्व्हिस बघा त्यांची, सगळ्यांना पैसे दिलेले असतात तिथल्या स्टाफला सुद्धा. त्या गुन्हेगारांना ते एकदम जसं काय मंत्री आहे अशी ट्रीटमेंट तिथं त्यांना दिली जाते. हे मी म्हणत नाही, तपासून बघा एकदा. आणि तुमचं कुणी असेल तिथं तर त्याला एकदा ते सगळं शूट कर म्हणावं. आता मी हे एवढं जबाबदारीनं बोलतोय म्हणजे याचा अर्थ काहीतरी असेल ना. बरं, हे फक्त पुण्यातच घडतंय का? तुम्ही थोडं ग्रामीण भागामध्ये जा. ग्रामीण भागामध्ये एखादी डिलिव्हरी पेशंटची महिला जरी असली ना, त्या सरकारी दवाखान्यामध्ये तिला प्रवेश मिळत नाही. तिला म्हणतात तू जिल्ह्याच्या ठिकाणी जा, कारण इथं तुझ्या ऑपरेशनची तेवढी सोय नाही.
अहो, इतके वर्ष, आज 75 वर्ष झालं स्वातंत्र्य आपला देश होऊन, एवढी महामारी आली, अजूनही तुमच्या आरोग्य यंत्रणा सक्षम झालेल्या नाहीत. काय चुलीत घालायच्यात का ह्या सगळ्या सिस्टीम आहेत ते? का फक्त म्हणजे मुख्यमंत्र्याचे किंवा त्या आरोग्य मंत्र्यांचे बॅनर लावण्यापुरतेच ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उरलेत का? त्यांचं बॅनर लावायचं आणि करा लसीकरण, म्हणजे ह्याच्यासाठीच प्रचारासाठी ते म्हणजे आरोग्य केंद्र आहेत का? ग्रामीण भागामध्ये, जंगल सदृश भागामध्ये, जिथं प्रचंड पाऊस पडतो अशा भागामध्ये साप असतो, विंचव असतं, काहीही चावतं हो माणसांना. अचानक त्याला जर उपचार नाही मिळाले तर सर्पदंशाने तो तिथंच मरतो किंवा रस्त्यात मरतो. एक तर रस्त्याने तर वाट लागलेलीच असते, परत ऐनवेळी ती यंत्रणा कुठलीच मिळत नसते. मला एवढंच म्हणायचंय, शहरांमध्ये आणि श्रीमंताच्या घरात ही गोष्ट घडली म्हणून ह्याचा प्रचार जास्त झालाय साहेब. पण रोज गरीब ढिगाणी मारतायत, त्यांना कोण विचारतं का? तुम्ही मराठवाड्यातल्या हॉस्पिटलची यादी काढा. आरोग्यमंत्री तिकडच्या शेंगा झोडतात ना, एकदा बघा ग्रामीण भागातल्या हॉस्पिटलची परिस्थिती. तुम्ही थोडं तिकडं पलीकडे लगेच विदर्भात जा, बघा ग्रामीण भागातल्या हॉस्पिटलची परिस्थिती. अहो, इतकी वाईट आहे ना, आरोग्य यंत्रणा भंगार अवस्थेत आहे. तुम्हाला मी ठामपणे सांगतो, ग्रामीण भागातली. शहरातले थोडीफार चकचकीत असेल, पण त्यांना इतकी वाईट ट्रीटमेंट मिळते म्हणून सरकारी डॉक्टर इकडं प्रायव्हेट म्हणजे दवाखाना टाकून तिथं तो सेवा देत बसतो. तो ग्रामीण रुग्णालयात कमी वेळ असतो, त्याच्या प्रायव्हेट हॉस्पिटलवर तो जास्त वेळ असतो. आणि तो शासनाचा जावई, त्याला बोलणार कोण? मी महिलांच्या डिलिव्हरी बद्दल बोललो, अजून वेगळे वेगळे उपचार असतात, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, अजून काय. सक्षम ग्रामीण भागामध्ये अजूनही आरोग्य यंत्रणा सक्षम झालेली नाही, पण तिथं नोकर भरतीमध्ये घोटाळा होतो. तिथं एखाद्याला बदली करायची, आपल्याला तो OSDच पाहिजे, PH पाहिजे म्हणून एखाद्या अधिकाऱ्याला सस्पेंड सुद्धा केलं जातं. हे मात्र आरोग्य मंत्र्याचे किंवा त्या सचिवाचे किंवा त्यांच्या सिस्टीमची काम आहेत. यंत्रणा सुधारावी म्हणून कोणच त्या ठिकाणी काम करत नाही का? मलिदा जिथं मिळेल तिथंच ते काम करणार. लोकांना चांगल्या आरोग्य सुविधा देऊन त्यांना काय प्रायव्हेट हॉस्पिटल बंद करायचे का? याच्यावर आपण कधी विचार करणार आहोत की नाही? आमच्या आरोग्य यंत्रणा भंगार अवस्थेमध्ये आहेत, याच्यावर ना आमदाराला लाज वाटते, ना खासदाराला लाज वाटते, ना मंत्र्याला लाज वाटते, ना बाकीच्या त्यांच्यावरच्या नेत्यांना तर काय बोलायचंच नाही. ते फक्त फोटो तिथं हॉस्पिटलच्या दारात बॅनरवर लावायच्या कामाचे, बाकी काहीच नाही. हे मी का सांगतोय माहितीये का?
प्रत्येक आठवड्याचा किंवा एखाद्या महिन्याचा तुम्ही फक्त आढावा घ्या की उपचाराअभावी मृत्यू झालाय यांचा फक्त राज्य सरकारने आकडेवारी घ्यावी त्या त्या जिल्ह्याची. बघा, 10, 20, 25 लोक असे सहज मरतात, सहज तडपडून. कोण आहे हो साहेब ह्यांना? कोण आहे त्या गरीब? एखाद्याचा बाप गेलेला असतो, एखाद्याची आई गेलेली असते, एखाद्याची बायको गेलेली असते, लहान मुलं गेलेली असतात. कोण आहे? अरे वयस्कर लोक पोराचं सुख बघण्यासाठी आई वडील म्हणजे कसं तरी जगतात आणि उपचाराअभावी जर त्यांचा जर मृत्यू झाला तर हा किती मोठा तळतळाट आहे. लाज वाटली पाहिजे का नाही आरोग्य यंत्रणेला, सिस्टीमला? एवढी महामारी तुम्हाला येऊन दणका देऊन गेली तरी तुम्हाला काही कळत नाही का? अजून तुमची आरोग्य यंत्रणा सुधारायला तयार नाही. सरकारी गोळ्यांनी लगेच फरक पडतो हे सगळ्यांना माहिती आहे, पण इकडं खाजगी दवाखान्यात लाखो रुपये जातात. आज अक्षरशः खाजगी दवाखान्यांचा म्हणजे त्या हॉस्पिटलचा व्यवसाय झालाय. म्हणजे मला जर वाटलं हॉस्पिटल टाकायचं, मला गरज नाही मी डॉक्टर असलं पाहिजे म्हणून. मी हॉस्पिटल इमारत उभी करायची किंवा भाड्याने घ्यायची, ते टाकायचे, डॉक्टर कामाला ठेवायचं, झालं माझं काम. म्हणजे लोकांनी धंदा केला ह्या सिस्टीमचा. आणि इकडे दुसऱ्या बाजूला आपलं पोरग डॉक्टर झालं पाहिजे म्हणून बाप पोटाला चिमटे घेऊन आयुष्यभर पोरासाठी संघर्ष करतोय. ही एक सिस्टीम आहे. आमच्या यंत्रणा सक्षम कधी होणार? नालायक नेते, नालायक लोकप्रतिनिधी आणि नालायक चेले चपाटे जोपर्यंत अवकातीवर येणार नाही तोपर्यंत कुठलीही यंत्रणा सुधारणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, हीच नालायक लोक भ्रष्टाचाराला खतपाणी पण घालतात आणि तेवढाच करतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, ससूनचं प्रकरण आहे म्हणून गाजलं, पुण्यातलंय म्हणून. ग्रामीण भागात असे ढिगाणी प्रकरणं घडतात, ते फक्त दृष्टिक्षेपात येत नाहीत, त्यांना प्रसिद्धी मिळत नाही. याच्यापेक्षा गंभीर असतात, याच्यापेक्षा भयानक असतात. सहज सांगतात, आकस्मिक झाला मृत्यू, संपला विषय. किंवा मगाशी नागपूरचं प्रकरण मी वाचलं आणि ऐकलं, म्हणजे मे महिन्यामध्ये तो अपघात झालाय. पोलिसांना म्हणजे मे महिन्यात म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये, आणि आज तारीख किती आहे हो साहेब? 29 तारीख आहे. म्हणजे 15-20 दिवस झाले तरी अजून पोलिसांना तो आरोपी सापडला. ते म्हणले तपास सुरू आहे. याचा अर्थ काय? तेरी भी चुप और मेरी चुप ही सिस्टीम आहे आमची. जोपर्यंत ही सुधारणार नाही तोपर्यंत माणसं वाचणार नाही. माणसानं ढिगानं मरतील, कारण ह्यांना पैसे खायला लागतात. हे इतके घाणेरडे, नीच, हलकट त्या खुर्चीवर बसणारे लोक आहेत ना, मड्यावरचा टाळूवरचं लोणी जो म्हणतात ना प्रकार, तो अजय तावरे पुण्यातला डॉक्टर, अरे दोन मेलेत लोक आणि ह्यांनी काय केलं?
ज्यांनी मारलेत त्याच्यासाठी 3 लाख रुपये घेऊन रिपोर्ट बदललाय. याचा अर्थ काय? ही नीच अवलादी आई वडिलांच्याच पोटी जन्म घेतलाय ना त्यांनी. बेकारे काय त्या अदानी अंबानीच्या घरातलं तर नसेलच, त्यालाही आईबाप बायका लेकरं आणि इतर असतीलच ना. म्हणजे तुम्ही इतक्या घाणेरड्या अवस्थेत आणि ह्यांचे फोन कॉल्स आता समोर आलंय प्रकरण, तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या ज्या अल्पवयीन मुलांनी अपघात केला त्याच्या बापाने त्या वडगाव शेरीच्या संबंधित आमदाराला 45 फोन केले आणि ह्या डॉक्टरला 20-22 फोन केले. म्हणजे किती मोठं सेटिंग आहे रात्री. हे असं आहे सर, हे बदललं पाहिजे. जे जे चुकतात, जे जे भ्रष्टाचार करतात आणि जे लोकांचे प्राण घेतात किंवा चेष्टा करतात ना, ह्यांच्या पार्श्वभागावर लात मारून आहे ना त्यांना हाकलून दिलं पाहिजे. कधीच सेवेत घेतलं नाही पाहिजे. हे आता सस्पेंड होईल हो, 6 महिन्यांनी परत सेवेत येईल. आत्ता बातमी होतील, नंतर जॉईन होताना होत नसते बातमी. ते कुत्र एखाद्या अधिकाऱ्याची शेपटी धरून रोज फॉलोअप घेणार आणि परत त्या खुर्चीवर बसणार, असंच होणार. अवघड आहे.